नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Pune कॅन्टोन्मेंन्ट विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व पोलिंग स्टेशन. Pune कॅन्टोन्मेंटमध्ये 274 पोलिंग स्टेशन आहेत, ते पुढील प्रमाणे: Tadiwala road, Koregaon park, Mangaldas road, Mangalwar Peth, Tadiwala road, Koregaon park, Ghorpadi, Pune cantonment, Sadhu Vaswani, Sassoon road, Mangalwar Peth, Rasta Peth, Somwar Peth, Pune cantonment, Rasta Peth, Nana Peth, Pune cantonment, Bhawaninagar, Pune cantonment, Gultekdi, Wanwadi. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.